आटपाडीच्या पठ्ठ्याने इतिहास रचला, सचिन खिलारीला पॅरालिम्पिकमध्ये रौप्य पदक. महाराष्ट्रातील SANGLI जिल्ह्यातील आटपाडी गावातल्या सचिन खिलारीने इतिहास रचला आहे. पॅरिस पॅरालिम्पिकच्या सातव्या दिवशी सचिन खिलारीने पुरुषांच्या शॉटपुट F46 प्रकारात रौप्य पदक जिंकले. हे आजचं पहिलं पदक आहे. या रौप्य पदकासह सचिन 40 वर्षात पॅरालिम्पिक शॉटपुट पदक जिंकणारा पहिला भारतीय पुरुष खेळाडू ठरलाय. यापूर्वी 1984मध्ये भारताने पुरुषांच्या शॉटपुटमध्ये पहिलं पदक जिंकलं होतं. सचिनच्या या पदकासह भारताच्या पदकांची संख्या आता 21 झाली आहे. सचिनने 16.32 मीटरच्या आशियाई विक्रमी थ्रोसह दुसरं स्थान पटकावलंय. कॅनडाच्या ग्रेग स्टीवर्टने सुवर्णपदक जिंकलंय. कांस्यपदक क्रोएशियाच्या लुका बाकुचविचला मिळालेलं आहे. सचिनने यापूर्वी वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2024मध्ये आशियाई विक्रमासह सुवर्णपदक जिंकलं होतं. Bureau report, SBN Marathi, Sangli.